तर मित्रांनो बघा, आजचा जो दिवस आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही kyc करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. तर कोणी kyc करावी आणि कोणी kyc करू नये याचे व्हिडिओ आपण आतापर्यंत तर पाहिलेले आहेत. तर कोणी kyc करावी त्याच्यासाठी नवीन 10 डिसेंबरच्या अपडेटनुसार असं बोललं जातं की जर तुम्ही आतापर्यंत kyc केली नसेल तर करावी. जर तुम्ही 10 डिसेंबरपूर्वी आधी kyc केली असेल, ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहे अशा महिलांनी, तर त्यांनी करावी. जर तुमचा घटस्फोट झालेला असेल व तुमचा पती किंवा वडिलांचे निधन झाले असेल किंवा ते बेपत्ता असतील पण त्यांचे आधारचे जे OTP वगैरे आहेत ते OTP जर तुमच्याकडे येत असतील तर नक्कीच करून घ्यावी. जर तुम्ही एकल महिला असाल आणि त्यामध्ये तुमचे पती किंवा वडील दोन्हीपैकी एकाचा कोणाचा तरी OTP तुमच्याकडे येऊ शकतो किंवा तुमचे ते पती किंवा वडील देत आहेत तर त्यांनी नक्कीच करावी. आणि जर एक नोट आहे, तर जर तुमची पहिली kyc जर सक्सेसफुली झालेली असेल 10 डिसेंबर पूर्वी तर तुम्हाला काहीच करायचे नाहीये. पण जी नवीन kyc करणार आहेत ना त्यांनी प्रश्नांची जी उत्तर आहेत ते नाही सिलेक्ट करायचे ह्या kyc करताना 10 डिसेंबर नंतर, म्हणजे आज 31 डिसेंबर रात्री 12 पर्यंत तुम्ही जर करत असाल तर तुम्ही नाही प्रश्नांची उत्तर नाही सिलेक्ट करायचे. आणि कोणी kyc करू नये. जर तुमची 10 डिसेंबर पूर्वी kyc पूर्णपणे न चुकता पूर्णपणे झालेली असेल, तुम्ही पती किंवा वडिलांचा OTP वापरून केली असेल तर तुम्हाला परत kyc करायची काहीही गरज नाहीये. तर रात्री 12 वाजेपर्यंत लवकरात लवकर तुम्ही kyc करून घ्या, म्हणजे जेणेकरून लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे तो तुम्हाला मिळत राहील. आता काय आहे ना की नंतर तुम्ही असा विचार करताल की KYCची अपडेट वाढू शकते, पण KYCची मुदत त्याच महिलांसाठी वाढू शकते ज्या महिलांना, ज्या एकल महिला आहेत आणि त्यांच्याकडे दुसऱ्या OTPचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांच्याकडे डॉक्युमेंट पण नाही, त्यांच्यासाठीच वाढू शकते. ज्यांचं रेग्युलर आहे त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची KYCची मुदत वाढेल असं काहीही वाटत नाही. तर त्यामुळे फक्त एक विनंती आहे की आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची जी kyc आहे ती लवकरात लवकर करून घ्यावी, हीच विनंती.